दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यातील जानोरी हे ऐतिहासिक व पौराणिक वारसा लाभलेले गाव असून या गावात अनेक धार्मिक व पौराणिक उत्साह आजही मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. त्यातीलच एक महत्त्वाचा उत्सव म्हणजे हुताशनी पौर्णिमेनंतर येणाऱ्या धुलिवंदनाला गावात खापऱ्या दाजीबा वीराची मिरवणूक काढण्याची प्रथा आहे. सोमवार दिनांक 25 मार्च रोजी देवी देवतांचे अवतार धारण करून पारंपरिक पद्धतीने जानोरी परिसरातून दाजीबा वीराची मिरवणूक उत्साहात साजरी करण्यात आली. 100 वर्षाहून अधिक वर्षांची परंपरा असलेल्या या वीर मिरवणुकीचा वारसा चालवणारी ही तिसरी पिढी करते आहे. हे खापऱ्या वीर नवसाला पावणारा असल्याची भावना आहे. याबाबत जानोरी गावात अशी आख्यायिका सांगितली जाते की दिंडोरी तालुक्यातील जानोरी गावात एक गवळी कुटुंब राहत होते. खंडेराव आद्य दैवत असल्याने गवळी खंडेरायाची नियमित भक्ती करत होता. वयाच्या 16व्या वर्षी लग्न ठरते आणि अंगाला हळद लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी कर्म हीच सेवा म्हणत हा गवळी दूध घालण्यासाठी कावड आणि कुत्र्यांसह निघतो आणि वाटेतच अज्ञातांकडून चोरीच्या उद्देशाने या गवळ्यावर हल्ला होतो आणि या हल्ल्यात गवळ्याचे निधन होते. हा दिवस फाल्गुन वद्य प्रतिपदेचा असल्याने या दिवसापासून दाजीबा वीराची मिरवणूक काढण्याची प्रथा आहे. त्यावेळी दुःखी झालेले कुटुंबीय घरी परतत असताना गावात वाद्य वाजवण्यास सुरुवात होते. ज्या ठिकाणी गवळी खंडेरायाची पूजा करीत असे त्या ठिकाणी त्यांची प्रतिमा दिसू लागली आणि ती बोलू देखील लागली. यावेळी जो कोणी माझी राहिलेली इच्छा पूर्ण करतील त्यांची मी इच्छा पूर्ण करेल अशी आख्यायिका आहे. या बाशिंगी वीराची समाधी दिंडोरी येथील तळेगाव दिंडोरी येथे असून होळीच्या दिवशी या ठिकाणी रात्री पूजा केली जात असल्याची माहिती गावातून सांगितली जाते. खापऱ्या वीराच्या या मिरवणुकीच्या निमित्ताने जानोरी गावाच्या विविध परंपरा आजही अखंडितपणे चालू आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.